राजसाहेब आणि उद्धवसाहेब आम्ही सगळे एकमेकांच्या संवादामध्ये आहोत आणि त्यांचं म्हणणं चुकीचं काय आहे जर ते त्यांनी तशी भावना व्यक्त केली असेल ते चुकलं का की जागा वाटप पूर्ण झाल्याशिवाय युती कुठलीही युती जाहीर होत नाही ना मग शिंद्यांची आणि भाजपची युती काढली आहे जाहीर करण्याची अजित पवार आणि भाजपमध्ये अद्याप युती का डिक्लेअर झाली नाही आमच्यामध्ये ही सगळ्या प्रक्रिया पूर्ण झालेल्या आहेत एवढंच मी सांगू शकतो आज ठाकरे बंधूंच्या राजकीय युतीची अधिकृत घोषणा होते आहे की अजूनही काही काळ कार्यकर्त्यांना वाईट पाहत कशाला वाट कार्यकर्त्यांनी युती स्वीकारलेली आहे असं की महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना यांच्यातल्या युतीविषयी कोणाच्या मनात सम्रभ नाही आणि कार्यकर्त्यांच्या मनात तर अजिबात नाही मुंबईसह अनेक महानगरपालिकेत शिवसेना आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते एकत्र येऊन कामाला लागलेले आहे दोन्ही पक्षांकडून तशा सूचना गेलेल्या आहेत आणि सूचना जाण्यापेक्षाही आधी जे कार्यकर्त्यांमध्ये जो उत्साह आणि मनोमिलन झालेलं आहे ते आम्ही स्वतः अनुभवतो आहोत बघा की ही युती जी आहे शिवसेना उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना ह्यांच्यामध्ये युती तर झालेलीच आहे फक्त जागा वाटपावर शेवटचा काल रात्री पूर्ण झाला आता राज आणि उद्धवजी यांनी एकत्र येऊन या संदर्भात जो काय जागा वाटपाचा फॉर्म्युला किंवा इतर काही गोष्टी आहेत त्या संदर्भात त्यांना घोषणा करणं तेवढं बाकी आहे आता ती आज करायची संध्याकाळी की उद्या ह्याच्यावर आम्ही आता निर्णय घेऊ पण आजपासून नॉमिनेशन म्हणजे उमेदवारी अर्ज भरण्याची सुरुवात झाली आहे खरं आहे म्हणजे निवडणूक प्रक्रिया आज सुरू झालेली आहे आणि त्याच्यामुळे आता आम्हाला फार वेगानं काम करावं लागेल नाशिकमध्ये चर्चा आटपलेली आहे पुण्यामध्ये विषय संपलेला आहे कल्याण डोंबुर्दीतला विषय संपलेला आहे ठाणे आणि मीरा सुद्धा हा विषय आम्ही जागा वाटपाचा संपवल्यामुळे आता इतक्या सात आठ महानगरपालिकांचं काम करताना थोडा वेळ लागतो त्याच विषय मुंबई महानगरपालिकेचा दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत काही विद्यमान नगरसेवक असतात त्यांच्या जागांच्या अदलाबदल होत असते युतीमध्ये तर त्यासाठी लोकांना एकत्र बसवून त्यातून मार्ग काढावा लागतो तर या सगळ्या गोष्टी जवळजवळ पूर्ण झालेल्या आहेत या सगळ्या प्रक्रिया पूर्ण झालेल्या आहेत आत्ता मी थोड्या वेळाने माननीय उद्धवजींशी आणि राजसाहेबांशी बोलून आम्ही त्याच्यावरती निर्णय घेऊ हो काय फॉर्म वाटप केली जाणार नाही एव्ही फॉर्मचं वाटप सुरू झालेलं आहे काय तुम्ही सांगा ना सांगा हो माणसाने बोललं पाहिजे मग शेवटच्या टप्प्यात दोन चमचे पाणी भरताना अरे अरे माझा हे बोलायचं राहून गेलं हा ही राष्ट्रीय समस्या ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातले निकाल लावण्यात आले ज्या पद्धतीने बिहारचे निकाल लावण्यात आले ज्या पद्धतीनं लोकशाहीचा गळा गोठला जातो ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगापासून का सुप्रीम कोर्टापर्यंत सर्व संविधानिक संस्था या भारतीय जनता पक्षासारख्या नेत्यांच्या पायाखाली चिरडल्या जातात त्याच्यावरती जर आता बोललो नाही तर नंतर उशीर झाला आणि बोलायचं राहून गेलं अशा भावना मरताना येण्यापेक्षा जिवंतपणे आलेल्या बघा आमच्यासारखे लोक जिवंतपणे लढत आहेत कारण आम्ही मुडदे नाही आहोत आणि जिवंत माणसं सा पाच साल वाट पाच वर्षे वाट बघत नाहीत हा देश मुडद्यांचा नाही जिवंत माणसांचा देश आहे महाराष्ट्र जिवंत माणसांचं राष्ट्र आहे राहुल साहेब आपण म्हणाल की आज संध्याकाळी किंवा कदाचित उद्या ठाकरे बंधूंच्या युतीची अधिकृत होऊ शकेल किंवा तसं चिन्ह युत, युतीची घोषणा म्हणण्यापेक्षा जागा वाटपा संदर्भातली घोषणा युती झालेली आहे युती पण और... त्यात असं अशी, अशी माहिती मिळते राज ठाकरेंच असं मत आहे की जोपर्यंत जागा वाटतं पूर्ण होत नाही तोपर्यंत युतीची अधिकृत का राजसाहेब राजसाहेबांनी तुम्हाला अधिकृतपणे हे कळवलं आहे का मला वाटतं नाही राजसाहेबांनी असं काही केलेलं नाहीये आहे राजसाहेब आणि उद्धवसाहेब आम्ही सगळे एकमेकांच्या संवादामध्ये आहोत आणि त्यांचं हो। म्हणणं चुकीचं काय आहे जर ते त्यांनी तशी भावना व्यक्त केली असेल ते चुकलं का की जागा वाटप पूर्ण झाल्याशिवाय युती कुठलीही युती जाहीर होत नाही ना मग शिंद्यांची आणि भाजपची युती काढली आहे जाहीर करण्याची अजित पवार आणि भाजपमध्ये अद्याप युती का डिक्लेअर झाली नाही आमच्यामध्ये ही सगळ्या प्रक्रिया पूर्ण झालेल्या आहेत एवढंच मी सांगू शकतो